नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कोल्हापूरमध्येच आहे. कोल्हापूरपासून गारगोटीकडे जाणाऱ्या रोडवर अ, कात्यायनीचं मंदिर आहे, त्याच्या पुढेच थोडंसं Hanbarwadi आहे. Hanbarwadi रोडवरच अवनी नावाचं हॉटेल चालू झालेलं आहे आणि अवनी संस्था बरेच वर्ष काम करते, एकोणतीस वर्ष गेली काम करते आणि याच अ, संस्थेमधल्या महिलांनी आणि मुलींनी मिळून हे हॉटेल चालू केलेलं आहे. खूपच मस्त त्यांचं काम आहे आणि वेगवेगळ्या सामाजिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीची मदत त्यांनी या संस्थेतर्फे अशा महिलांना केलेली आहे. काही करण्याची जिद्द आहे, त्यांनी जिद्दीला सपोर्ट केलेला आहे आणि स्वतःच्या पायावर उभा उभा राहण्यासाठी त्यांना मदत केलेली आहे. संस्थेचा पत्ता आणि फोन नंबर त्याचबरोबर अधिकची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही फोन करून अधिकची माहिती घेऊ शकता. बाहेर छोटंसं गार्डन आणि आतमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी लायब्ररी तयार करण्यात आलेली आहे. वेटिंग करताना आपण ही पुस्तकं वाचू शकतो. त्याचबरोबर छान छान संदेश देणारे फलक सुद्धा लावण्यात आलेले आहेत. पेंटिंग तर खूपच सुंदर काढलेलं आहे. महिलांनी आणि मुलींनी तयार केलेल्या काही तर वस्तू सुद्धा विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. आता चुलीवर जेवण तयार होत आहे. तर ताई आपल्याबरोबर आहेत. तर ताई, आपलं नाव कसं?
सारिका सरदार शिंदे.
ओके, आणि आज आपण काय करतोय?
हा आपला तांबडा रस्सा आता चुलीवर आपण.
ओके, तर तांबडा रस्सा आता चुलीवर तयार होणार आहे. कोल्हापूरमधला तांबडा रस्सा जगप्रसिद्ध आहेच आणि त्यामध्ये स्पेशल चुलीवर जर असला तर बेस्टच आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या रेसिपीला. बघूया काय काय ते यामध्ये घालणार आहेत इन्ग्रेडियंट, सगळे जाणून घेऊया. चला, पहिल्यांदा तेल घातलेलं आहे.
बघा बस.
ओके, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आणि हा कसला मसाला घातला?
हे वल्ल मला वल्ल मसाला सगळं.
हम्म, लशाचा खोबऱ्याचा वाटण, खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे.
हो.
त्याच्यानंतर
ओके, काय आहे? बुक्का.
बुक्का.
ओके, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला स्पेशल आपला कोल्हापूरचा. आता हे किती व्यक्ती लोकांसाठी करतोय आपण?
हे आता सध्या तीस लोकांचे.
तीस लोकांसाठी. ओके, मटणाचा स्टॉक,
चवीनुसार मीठ.
मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. ओके, आता याला उकळी आली की तयार होणार.
हां, कोथिंबीर टाकली.
उकळी आली तयार.
साधी सिंपल प्रोसेस आहे आपल्या कोल्हापुरी तांबड्या रश्श्याची. आणि आता चुलीवरचा हा तांबडा रस्सा थोड्याच वेळामध्ये तयार होणार आहे. का खडे मसाले, मिरची, खडे मसाले. ओके, पांढरा रस्सा आता तयार होतोय चुलीवर. खडे मसाले, मिरची वगैरे टाकलेले आहे, तेल टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट आता घातली जाणार आहे यामध्ये.
ओके, काजू कणी मगजबीचा मसाला, हे वाटण थोडासा गरम करून घ्यायचा, तेलामध्ये परतायचा आणि नंतर पाणी घालायचं.
हं. हां, परतायचं पाणी.
चिकनचं स्टॉक वॉटर,
हं.
दाखवा दोन तीन वेळा होते आणि ते भांडे.
मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर मित्रांनो, चुलीवरचा पांढरा रस्सा आता तयार झालेला आहे. उकळी आला की रेडी होणार आहे. आणि चुलीवरची खाण्याची काय स्पेशालिटी आहे ती काय वेगळीच आहे, जी गॅसवर येत नाही. याला एक वेगळा स्मोकी फ्लेवर येतोय. आणि याच ठिकाणी आता भाकऱ्या सुद्धा तयार होणार आहेत चुलीवर. संस्थेनं आजूबाजूच्या काही गावातील महिलांच्या हाताला सुद्धा काम दिलेलं आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर आणि सक्षमपणे उभं राहण्याची एक संधी दिलेली आहे. हॉटेलच्या समोरच कापडी वस्तू, त्याचबरोबर उन्हाळी पापड, सांडगे हे सुद्धा विक्रीला ठेवले जातात, जे महिलांनी तयार केलेले असतात. चुलीवरची भाकरी आता तयार झालेली आहे आणि टुम्म अशी फुगली की खाण्यासाठी रेडी आहे. जेवणाची वेळ झाली आणि गिऱ्हाईक यायला चालू झालं. इकडं chicken fry, mutton fry, mutton masala, chicken masala याच्यात थाळ्या लावल्या गेल्या. या ठिकाणी अंडा करी सुद्धा मिळते. या ठिकाणच्या मुलींनी आणि महिलांनी हे स्वतः सगळे पदार्थ शिकले आहेत आणि हळूहळू प्रयोगात्मक करत त्यांनी नवीन नवीन पदार्थ आणण्याचा इथं प्रयत्न करत आहेत. भाकरीबरोबर या ठिकाणी रोटी सुद्धा मिळते आणि चपाती सुद्धा मिळतात.
अ, नमस्कार, माझं नाव मोनाली साळुंके. मी इथे गेले अठरा वर्षापासून संस्थेमध्ये राहते, अवनी संस्थेमध्ये. अ, कमवाशिका अंतर्गत आम्ही मी या हॉटेलमध्ये अ, सध्या मॅनेजमेंटचं बघते. अ, आता आपण पाहूया अवनी हॉटेलची स्पेशल डिश काय आहे. तर अ, असे व्हेज व्हेज आणि नॉनव्हेज दोन डिश आहेत. व्हेजमध्ये सोलकढी, श्रीखंड, दही, अ, आमटी, रसभाजी अस आहे. परत पनीरची स्पेशल भाजी आहे आपल्या ह्याच्यामध्ये. तसेच नॉन ही व्हेज थाळी आहे ती एकशे साठ रुपयाला आहे आणि नॉनव्हेज जी आहे ती दोनशे वीस रुपयाला आहे.
किती रुपयाला ही व्हेजची?
त्यामध्ये चिकन फ्राय आहे, चिकन मसाला आहे आणि तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी, रोटी आहे, प्लस भाकरीसुद्धा आहे आपल्या इकडे. खूप छान वाटतं, कारण कसं आहे, आपल्या संस्थेला अनुदान नाही आहे, तर आपल्या संस्थेचं एक एक हातभार म्हणून आम्ही इथं जे करतो ते खूप छान वाटतं, जेणेकरून कमवा आणि शिका म्हणजे एक कमवण्याची पण आपल्याला समजतं आणि त्यातून शिक्षणाचं पण म्हणजे शिक्षणाचा पण खर्च आमचा पूर्ण होतो. त्यामुळे हां, प्रॅक्टिकल व्यावहारिक ज्ञान पण आम्हाला ह्यातून खूप मिळतं. म्हणजे लोकांशी कसं संवाद साधावा हे सुद्धा आम्हाला पूर्णपणे ह्यामधून मिळतं वगैरे.
तर आपल्याबरोबर अनुराधा मॅडम आहेत आणि एकोणतीस वर्ष ही संस्था चालू आहे. तर आता हॉटेल सुद्धा चालू झालेलं आहे. तर कशी सुरुवात झाली हॉटेलची, केव्हा संकल्पना आली तुमच्या डोक्यामध्ये की हॉटेल आपण चालू करूया?
एकतर अवनी संस्था गेले अनेक वर्ष अनाथ निराधार वंचितांसाठी काम करतीये आणि आम्हाला सरकारी अनुदान कुठलं नाही आहे, पण आमच्या मुली इतक्या छान शिकतायत, उच्च शिक्षणाला जात आहेत. कॉलेजला आता आमच्या जवळजवळ नऊ मुली आमच्या संस्थेच्या कॉलेज करतायत आणि ह्या मुलींचं स्वप्न हे पुढं खूप काही मोठं बनण्याचं आहे, परंतु सतत आम्हाला डोनेशन मिळत नाही आहे.
ओके,
तर या मुलींना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं आणि त्यांना एक आपण पुढं काहीतरी स्वतः कमवून शिकावं, कमवा आणि शिका या संकल्पनेतनं आम्ही हे हॉटेल सुरू केलं.
बरोबर. ओके ओके,
आणि यातनं काय आहे, कॉलेज गोईंग गर्ल्सला तर मदत होते, परंतु एक पाच सहा निराधार महिलांना आम्ही यातनं काम दिलेलं आहे.
फायदा झाला. ओके, ज्या आजूबाजूला या खेडेगावात राहत आहेत.
हो, बरोबर.
तर ही संस्था आता खूप मस्त काम करते आणि बरेच वर्ष तुमचं काम चालू आहे. तर अशा महिला भरपूर असतील ज्या घरामध्ये बघतायत, हा व्हिडिओ बघतायत, आमच्याकडे भरपूर महिला बघतात, आपण रेसिपीज वगैरे वेगवेगळ्या शेअर करतो, त्यामुळे महिलांची संख्या आमच्या युट्यूब चॅनलला जास्त आहे. तर त्यांना काय तुम्ही सांगाल, काय सल्ला द्याल की त्यांना पण सक्षम व्हायचं पण त्यांना धाडस होत नाही किंवा समाजाकडनं त्यांना सपोर्ट मिळत नाही, घरच्यांकडनं सपोर्ट मिळत नाही, त्यांना काय सांगाल?
अच्छा, माझं असं म्हणणं आहे की प्र प्रत्येक स्त्रीमध्ये इतकी कला आहे आणि प्रत्येक स्त्रीच्या हाताला चव आहे, तर तिने स्वतः वेगवेगळे व्यवसाय घरगुती सुरू करावेत. लोणचे असतील, पापड असेल, अनेक हे असतील. आज लोकांना चांगलं घरातलं ताजं जेवण पाहिजे, त्यानंतर चांगले उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चांगली लोणची बनवावीत. आणि आज असा हा जो सप्लिमेंटरी असा जर व्यवसाय केला तर त्यातनं त्यांना खूप उत्पन्न मिळणार आहे. तर त्यामुळं प्रत्येक महिलेने तिच्या कलागुणांना वाव द्यावा असं वाटतंय. जसं आम्ही निराधार महिलांना एकत्र करून पायावर उभं केलं, आज त्या इथे येऊन स्वयंपाक करतायत, लोक जेवायला येत आहेत त्या हॉटेलमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात, त्यांना कमाई होतीये चांगली आणि त्या स्वतःच्या त्या आत्मनिर्भर स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत त्या महिला.
आता या ठिकाणी या संस्थेमध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातून मुली येत असतात, लहान मुली पण तुमच्याकडे येतात आणि त्या खूपच घाबरलेल्या वगैरे असतात, तर त्यांना मानसिकदृष्ट्या तुम्ही कसं सक्षम करता, त्यांचं कसं ग्रुमिंग करता?
हो हो. तर खूप महिला ज्या मुली आलेल्या असतात त्या पीडित असतात, अनेक त्यांना समस्या असतात, एकाकी पण असतं, तर त्यांना आम्ही काउन्सिलिंग करतो आणि त्यांचं आम्ही आयुष्य उभं करतो, त्यांना शिक्षणाची संधी देतो, रोजगाराची संधी देतो, त्यांना आम्ही शिकवतो की स्वावलंबी का झालं पाहिजे आणि त्यांना एक आत्मविश्वास आम्ही देतो.
हम्म.
आणि त्यातनंच आता ज्या कॉलेज गोईंग गर्ल्स आहेत तीन चार, त्या अठरा वर्षाच्या पुढच्या आहेत आणि त्या पूर्ण वेळ मदत करतायत हॉटेलला.
आता किती हॉटेलमध्ये किती किती महिला आहेत हॉटेलमध्ये आता काम करतात तुमच्या संस्थेत?
आता हॉटेलमध्ये पूर्ण वेळ एक पाच महिला काम करतायत.
पाच महिला.
त्यानंतर तीन कॉलेजच्या ज्या अठरा वर्षाच्या पुढच्या मुली आहेत त्या काम करतायत.
ओके.
कॉलेज करत त्या हॉटेलचं काम करतायत. कॉलेज संपल्यानंतर येऊन काम करतात, कॉलेजला जाण्याच्या आधी करतात. त्यातनं ते त्यांना त्यांच्या शिक्षणाचा खर्च आपली संस्था करते.
किती वाजता चालू होते हॉटेल?
हॉटेल आपलं डॉट सकाळी आठ वाजता सुरू होत आहे, ते रात्री अकरा वाजेपर्यंत आपलं हॉटेल चालू असतं.
आठ वाजता. आठ वाजता काय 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 मिळतंय खायला इथं?
अतिशय म्हणजे कोल्हापुरी पद्धतीचं, जो कोल्हापूरच्या माणसाच्या जिभेवर ज्या चवी रेंगाळत असतात, अगदी नाश्त्याला मिसळ आहे, शिरे शिरा, पोहे, उपीट, वडा सांबार अशा सगळ्या अतिशय हेल्दी पद्धतीने, आरोग्यशील पद्धतीने केलेल्या रेसिपी आमच्याकडं आहेत.
हम्म.
कमी तेलात कमी लोक येथील डाएटप्रमाणे सुद्धा फूड आपली संस्था बन आपण त्यांना बनवून देतोय. त्याच्यानंतर तांबडा पांढरा रस्सा हा खायला यावा तर हॉटेल अवनीमध्येच अशी परिस्थिती आहे. आम्ही ज्यावेळी जूनमध्ये हे हॉटेल सुरू केलं त्यावेळी आमचे कस्टमर परत परत यायला लागलेले आहेत आणि त्यांचा रिस्पॉन्स इतका आहे की ते म्हणतात, मॅडम तुम्ही ही जी संकल्पना आहे की समाजातल्या ह्या घटकांना उभं करणं ही मोठी संकल्पना आहे.
ओके.
जे शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेंना हॉटेल सुरू करून दिलं होतं,
बरोबर. हो, चहाची चहाचं हॉटेल चालू केलं पहिलं.
बरोबर. तर माझ्या डोळ्यासमोर विचार हा शाहू राजांचा आहे की दुर्लक्षित घटकांचं जर आपल्याला विकास करायचा असेल तर त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे.
बरोबर.
ती एक संकल्पना माझी छत्रपती शाहू राजांकडनं मला मिळाली आणि म्हणून म्हटलं आपण हाही एक प्रयोग करायला पाहिजे.
आली. नक्की नक्की, खूपच चांगला प्रयोग आहे आणि शंभर टक्के यामधून अशा महिलांना, मुलींना खूप फायदा होणार आहे. आणि प्रेक्षक जे बघतायत त्यांना काय सांगाल, काय आवाहन कराल आता?
माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक बघणाऱ्या व्यक्तीने इथली जेवणाची चव एकदा चाखण्यास आलंच पाहिजे. त्यानंतर हे हा सामाजिक उपक्रम आहे, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, पण आम्हाला तुमचं काही देणं हे मोफत घ्यायचं नाही. तर तुमच्या तुम्हाला आवडतं अगदी आरोग्यशील भोजन आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे, गरमागरम तुमच्या वेळेमध्ये अगदी आम्ही घरपोचसुद्धा हे जेवण देतोय.
बरोबर.
पार्सलसाठी आमच्याकडे खूप लोक येत आहेत. तर नक्की अनेक लोकांनी या उपक्रमात, हा उपक्रम आहे, हा व्यवसाय नाही आमचा, पण हा उपक्रम आहे, यात सहभागी व्हावं. आणि माझी खात्री आहे कोल्हापूरकर हा उचलून धरणार आणि ऑलरेडी धरलेलं आहे.
शंभर सपोर्ट करणार.
कोल्हापूरकर हा एकदा त्यांनी ठरवलं की इथं पूर्ण आपला वेळ द्यायचा तर ते होणार आहे आणि ते झालेलं आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळं माझं असं म्हणणं आहे, एकदा नक्की या, इथल्या महिलांना सपोर्ट करा, इथलं जेवणाची चव चाखा आणि अगदी तुम्ही परत परत येत राहाल याची मला खात्री आहे.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या या इनिशिएटिव्हला आणि नक्की एकदा या हॉटेलला भेट द्या. तर मित्रांनो, या ठिकाणी नॉनव्हेज पण आहे. तांबडा पांढरा रस्सा आपण कसा तयार होतो ते बघितलंय. अं, मी त्याची टेस्ट सुद्धा घेणार आहे, पण मी आज जेवण घेतलेलं आहे व्हेज. व्हेजमध्ये सुद्धा भरपूर छान ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. भाजी आहे पनीरची, बघू पनीर, हा आहे पनीर आहे.
आणि या ठिकाणी एक वेगळी भाजी दिलेली आहे मटकीची. खूपच चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि सगळ्या महिलांनी आणि मुलींनी मिळून हे हॉटेल चालू केलेलं आहे आणि ते सांभाळत आहेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नक्की एकदा इथं भेट द्या आणि तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही स्वतः या ठिकाणी सांगू शकता. त्याचबरोबर संस्थेला तुम्ही मदतही करू शकता.